नमस्कार. फेस्टिवल सीझन म्हणजे बिझनेस वाढवायची सुवर्ण संधी. पण एक प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही तुमचा बिझनेस खऱ्या अर्थानं समजून घेतलाय का? आपल्यापैकी अनेकांना आपला बिझनेस, आपले प्रॉडक्ट्स, सर्व्हिसेस काय आहे हे माहीत असतं, पण आपला ग्राहक, आपला कस्टमर म्हणजेच आपला ग्राहक काय विचार करतो, काय अनुभवतो हे लक्षात येत नाही. यामुळं आपल्या बिझनेसवर परिणाम होतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया तुमचा व्यवसाय, तुमचा ग्राहक आणि तुमच्या ऑफर. हो, ह्या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक फ्री गुगल फॉर्म टेम्पलेट देणार आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतःसाठी बिझनेस क्लॅरिटी शीट तयार करू शकाल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चार गोष्टी समजून घेणार आहोत. पहिलं म्हणजे तुम्ही नक्की काय विकता, तुम्ही देऊ केलेली सर्व्हिस किंवा प्रॉडक्ट कोणत्या प्रकारचा आहे, तुमचा ग्राहक कोण आहे आणि नाकारता येणार नाही अशी ऑफर कशी बनवायची ते. आता पाहूया पहिला मुद्दा, तुम्ही नक्की काय विकता. चला पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. तुम्ही नक्की काय विकता हे ऐकायला साधं वाटतं, पण बहुतांश लोक इथंच गोंधळतात. जसं प्रॉडक्ट, उदाहरणार्थ तुम्ही होम अप्लायन्सेस, बेकरी आयटम, कपडे किंवा होम डेकोर विकता, म्हणजे ग्राहकाला काहीतरी हातात घेता येणार आहे असं विकत आहात. सर्व्हिस, जसं salon, coaching, photography, interior design, teaching course, beauty parlour, इथं तुम्ही कौशल्य म्हणजे स्किल्स विकताय, वस्तू नव्हे. आता प्रॉडक्ट आणि सर्व्हिस दोन्ही विकता म्हणजेच हायब्रिड मॉडेलमध्ये काम करत आहात. उदाहरणार्थ केक बेकर जो बेकिंग कोर्ससुद्धा विकतो, शिवाय कस्टमाइज केक बनवून विकतो, म्हणजेच प्रॉडक्ट आणि सर्व्हिस दोन्ही देतो. किंवा फिटनेस कोच जो ऑनलाईन क्लासेससुद्धा घेतो, शिवाय डाएट किटसुद्धा देतो. म्हणजेच लक्षात घ्यायला हवं की मी प्रॉडक्ट विकतो का सर्व्हिस की हायब्रिड मॉडेल, हा माइंडसेट क्रिस्टल क्लिअर झाला की तुमचं पुढचं काम सोपं होईल. तर दुसरा मुद्दा, तुम्ही देऊ केलेली सर्व्हिस किंवा प्रॉडक्ट कोणत्या प्रकारचा आहे. आता विचार करा, तुम्ही ग्राहकाला कशा प्रकारे मदत करता ते. लक्षात घ्या, कोणताही ग्राहक हा आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी, त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्याकडे येतो. म्हणून तुम्हाला हे माहिती असावं की तुम्ही देऊ केलेली सर्व्हिस किंवा प्रॉडक्ट कोणत्या प्रकारचा आहे. यामध्ये do it your self म्हणजेच DIY, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन किंवा टूल्स देता आणि त्याच्या मदतीनं ग्राहक स्वतः काम करतो. उदाहरणार्थ जसं केक बनवायला शिका असा कोर्स शिकवणारे ट्रेनर. या ठिकाणी लोक स्किल्स शिकतात आणि आता त्या स्किलच्या मदतीनं स्वतः केक करून विकत आहेत. याला आपण म्हणतो do it your self. यातलं दुसरं उदाहरण म्हणजे गार्डनिंग कसं करायचं हे शिकवणारे लोक. या विषयातले तज्ज्ञ लोक बी बियाणं आणि सूचना देतात, पण झाडं वाढवायची जबाबदारी मात्र ग्राहकाची असते.
आता वन टू वन सर्व्हिस, जिथं तुम्ही थेट ग्राहकासाठी काम करता. उदाहरणार्थ सलोन एक्सपर्ट जो ग्राहकासाठी स्टायलिंग करतो, गाडी रिपेअर करणारे मेकॅनिक, इव्हेंट ऑर्गनायझर किंवा डॉक्टर मंडळी जे रुग्णांच्या आजारांचं निदान आणि उपचार करतात. इथं तुम्ही देऊ केलेले प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस पर्सनलाइज असतात. जेव्हा तुम्ही ह्या प्रकारात काम करता तेव्हा तुम्ही तुमचा वेळ देता, कौशल्य देता आणि त्यासाठीचे चार्जेस घेता. आता शेवटचा म्हणजे वन टू मेनी ऑफर, जिथं तुम्ही एकाच वेळी अनेकांना सेवा देता. उदाहरणार्थ कुणी डान्स शिकवण्याचे ऑनलाईन कोर्स विकत असतील, कोणी शेतकऱ्यांसाठी ट्रेनिंग वर्कशॉप घेत असतील, कोणी वास्तुशास्त्र शिकवण्याचे कोर्सेस एकदा तयार केले आणि तुम्ही ते शेकडो लोकांना विकत आहात. आता तुमच्या लक्षात येईल की मी DIY, one to one की वन टू मेनीमध्ये काम करतोय. एकदा हे लक्षात आलं की तुमची प्राइसिंग आणि मार्केटिंग दोन्ही अगदी पॉवरफुल बनेल. तिसरा मुद्दा आहे, who is it for? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, माझा ग्राहक कोण आहे? आता बघा, सगळ्यांनाच विकायचा प्रयत्न केला तर कुणालाच विकता येत नाही. म्हणून अगदी नीट समजून घ्या, माझा आदर्श ग्राहक कोण आहे. रिटेल बिझनेसचा विचार केला तर यांचे ग्राहक कोण आहेत, तर त्या भागातले स्थानिक ग्राहक जे आसपास रोजच्या वापराच्या वस्तू खरेदी करतात किंवा सणासुदीच्या ऑफर शोधत असतात. सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणजे सलोन, टिफिन सर्व्हिस, प्लंबिंग, ज्योतिष, क्लिनिंग सर्व्हिस, ब्युटी पार्लर्स अशा सेवा. यांचे ग्राहक आपली सोय आणि विश्वासाने खात्रीची सेवा मिळेल यावर भर देतात. यात कन्व्हिनियन्स आणि विश्वास हा महत्त्वाचा फॅक्टर असतो. मॅन्युफॅक्चरर आणि ट्रेडर, ज्यांचे ग्राहक छोटे रिटेलर किंवा B2B client असतात, ज्यांना बल्क ऑर्डर्स आणि कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते. कोचिंग कन्सल्टंट, जसं की डिझायनर, ट्रेनर आणि बिझनेस कोच, ज्यांना आपल्या व्यवसायात स्किलसेटमध्ये अपग्रेड व्हायचं आहे, असे लोक त्यांचे ग्राहक असतात. समजा एखाद्या डिस्ट्रीब्युटरला आपल्या वेगवेगळ्या ब्रँचेसमधील मालाचे ट्रॅकिंग ठेवायचं असेल, रोज स्टॉक मेंटेन करायचा असेल, तर तो नक्कीच एखादा ॲप किंवा ॲटोमेशन सिस्टीम सेट करून घेईल. ॲप डेव्हलपरकडे जाऊन त्याची गरज सांगून सिस्टीम डेव्हलप करून घेईल. कोणाला डॉक्टर बनायचं असेल तर तो चांगल्या कोचिंग क्लासमधून एंट्रन्स एक्झामची तयारी करेल. म्हणूनच बिझनेस ग्रो करण्यासाठी स्वतःला प्रश्न विचारा, माझे ग्राहक कोण आहेत, त्यांचं वय काय, ते कुठून माझ्याकडे येणार आहेत, त्यांच्या आवडी काय आहेत, ते कोणती समस्या सोडवायला माझ्याकडे येत आहेत आणि मी त्यांच्या भाषेत बोलतो का? लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ग्राहकाच्या भाषेत बोलता तेव्हा तुमचं मार्केटिंग फक्त प्रमोशन राहत नाही, तो संवाद बनतो. आता चौथा मुद्दा, तो म्हणजे ऑफर स्ट्रॅटेजी. नाकारता येणार नाही अशी ऑफर. आता बोलूया या ऑफर स्ट्रॅटेजीबद्दल. ग्राहक खरेदी करताना मनातल्या मनात स्वतःलाच तीन प्रश्न विचारतो. मी का खरेदी करू? मला काय फायदा? आत्ताच का खरेदी करू?
यांच्याकडूनच का खरेदी करू, इतरही लोक आहेत ना. म्हणून तुमचे प्रॉडक्ट, सर्व्हिसेस विकताना ग्राहकासारखा विचार करा. यामध्ये कोर ऑफर, मुख्य सेवा किंवा उत्पादन काय आहे. उदाहरणार्थ मला कपडे विकायचे आहेत. बोनस, ग्राहकाला एक्स्ट्रा व्हॅल्यू देऊ. उदाहरणार्थ मला कपडे विकायचे आहेत तर जास्त खरेदी व्हावी म्हणून मी पुढच्या खरेदीसाठी डिस्काउंट कुपन देतोय. त्यानंतर अर्जन्सी किंवा स्कॅर्सिटी. अर्जन्सी किंवा स्कॅर्सिटी निर्माण करा. याचा अर्थ भीती नव्हे, कस्टमरनं पटकन निर्णय घ्यायला हवा. मी ही आत्ता गोष्ट सोडली तर माझं नुकसान होईल ही भावना त्याच्या मनात जागवणं म्हणजेच अर्जन्सी किंवा scarcity. Limited time offer, only this week असं कारण देऊन कस्टमरला ॲक्शन घ्यायला लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या कामाबद्दल लोक काय म्हणतात ते सगळ्यांना दाखवायला अजिबात विसरू नका. जसं की कस्टमरचे टेस्टिमोनियल्स, फोटोज, रिझल्ट्स लोकांपर्यंत पोहोचवणं. यामुळं ग्राहकांचा विश्वास वाढतो आणि कन्व्हर्जन जास्त होतं. जर तुम्ही या सगळ्या मुद्द्यांवर नीट विचार करून वर्कआउट केलं, हे सगळं लिहून ठेवलं तर तुमचा माइंडसेट क्लिअर होईल. तुमचं काम सोपं करण्यासाठी आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म लिंक शेअर करतोय. या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत स्वतःसाठी, कारण तुम्ही जेव्हा हे लिहिता तेव्हा तुमचा स्वतःचा बिझनेस माइंड क्रिस्टल क्लिअर होतो. म्हणूनच बिझनेस वाढवायचा असेल तर स्वतः करून पहा आणि हे केल्यावर तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, पुढच्या व्हिडिओत आपण लवकरच भेटणार आहोत business growth वाढवण्यासाठी. म्हणूनच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ युजफुल वाटला तर अवश्य लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस देताय ते.